वर्षाप्रमाणे ही आमची परंपरा आहे प्रचिती इंटरनॅशनल स्कूलची की 10-11 वर्षापासून आम्ही सलग एव्हरी रक्षाबंधनला तहसीलमध्ये, कोर्ट ऑफिस असो किंवा पोलीस स्टेशन असो, तिथं जाऊन आमचा ग्रॅटिट्यूड म्हणजे तुमच्या प्रती आमचा सन्मान, आम्ही तुमचा सन्मान व्यक्त करत असतो. रक्षाबंधन हा सण भावा आणि बहिणीच्या नात्यासाठी आपण सेलिब्रेट करत असतो. रक्षा ते फक्त भाऊ आणि बहिणीचंच नातं नाहीये, तर ते सगळ्यांसाठीच लागू होतं. जे पण आपले सुरक्षा रक्षक आहेत, जे नेहमी 24 तास तत्पर आपल्या सुरक्षेसाठी उभे असतात, त्यांच्या सन्मानासाठी आम्ही दरवर्षी येत असतो. तर जे 24 तास आम्हाला सलग सुरक्षा देतात, नेहमी प्रोटेक्ट करतात, तर रक्षाबंधनसाठी पहिले अधिकार त्यांचा आहे असं आम्हाला वाटतं. म्हणून आम्ही पहिल्यांदा राखी तुम्हाला बांधली आहे आमच्या मुलींकडून. तर मी प्रचिती इंटरनॅशनल स्कूलचे आणि मॅनेजमेंटचे खूप धन्यवाद व्यक्त करते, त्यांनी आम्हाला ही संधी दिली म्हणून आणि सरांचा सन्मान करायला आम्हाला चान्स मिळाला म्हणून आणि तुम्ही आम्हाला राख्या बांधू दिल्या आमच्याकडून <laughs> म्हणून तुमचे पण खूप खूप आभार.
नाही, नाही.